वीस एप्रिल. संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास. बाह्यप्रपंच प्रारब्ध उपाधी त्यांसी त्रासू नये कधी, हीच जाणीव उघड समाधी. सावली घाणी मातीत पडली तिला धुवून नाही घेतली, तसेच खरे आहे देहाचे पण ते संतांनाच साधे. वेदशास्त्रांचे मंडन संत साधू सिद्धांची खुन, सर्व संकल्प वर्ज करुण अवस्था असावी बालक वृत्ती समाधान. नामरूप करी वृत्ती तीच आनंदाची मूर्ती, सतत विवेक अखंड चित्ती रामनामी मनोवृत्ती. हेच तुम्हा परमप्राप्ती. मारुनी खोटी कल्पनावृत्ती रामनाम अखंड चित्ती, समाधान संतोष शांती देवासी सर्व करी अर्पण, करी स्वानंदयुक्त परमात्मचिंतन. हीच सिद्ध साधूची खुण. वासना जाळून शुद्ध चित्त अहंभाव सोडून होई निभ्रांत, आता मी रामाचा राम माझा हे जाणावे पूर्ण. मुलींनी खेळ मांडला न्यूनता काही भासू न दिली, परी असत्य मानून सत्यासारखी वागली, तैसा वस्तुधर्म जाणून जगी वागावे आपण. रामरूप झाले मन त्याला दिसे जग शून्य, संत सहवास त्याला पाही जो देहबुद्धी टाकून राही. संतास न पहावे देहात आपण देहा परते होऊन पहावे त्यास, नामात ठेवा प्रेम हीच संतांची खुण. जे जे आपले संगती आले संतांनी त्यांचे सार्थकच केले, साधूने देह ठेवला तरी सत्तेने जागृत राहिला. त्याची ठेवावी आठवण सेवा करावी रात्रंदिन, संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास. संतचरणी विश्वास त्याने भगवंत जोडला खास, लक्ष ठेवावे संतांकडे देह लावावा प्रपंचाकडे. कास धरावी संतांची हीच सर्वात मुक्ती खाशी, संत संतुष्ट होईल खास नाम घ्यावे श्वासोश्वासास. सांगावे संतास नमस्कार जो जगताचा आधार, संताच्या देहाची प्रारब्ध गती संपली काया आज दिसेनासी झाली. परी अजरामर राहिली राम करता हे जाणून चित्ती, जगात संत ऐसे वर्तती आपण वर्तावे ऐशा रीती, जेने दुसऱ्यास मार्गदर्शक होती. संतांचे करावे अनुकरण घ्यावे त्यांचे दर्शन, सांगावे आलो आहे आपण विचाराव्या कठीण वाटा, जेने सुलभ होईल व्यवहारी चालता.
रामा परता नाही लाभ हे धरले ज्याने चित्ती, त्यास लाभली खरी संतांची संगती. रामा परते न मानावे हित हे सर्व संतांचे मनोगत, त्यांचा आदर्श ठेवावा पुढे कधी न होई वाकडे. स्वतःचे पावावे समाधान, त्याने लोकास आणण्याचा प्रयत्न करावा जाण. संतांसी व्हावे अनन्य शरण, दुसरीकडे जाण्याचे नाही कारण. भाग्याने संत घरी आला, अभागी न मानी त्याला, सूर्याचा प्रकाश झाला, आंधळ्याला उपयोगी नाही आला. तैसी विषयी झाली त्याची वृत्ती, संतांची संगत त्याला न लाभती. रामनामा वाचून ज्याचा वेळ जात नाही, तोच जीवन मुक्त पाही. देहाचे ठिकाणी विरक्त, विषयाचे ठिकाणी नसे अहम ममत्व, त्यालाच म्हणतात मुक्त. जो करी रामपदांबुज चिंतन, तयास नाही यमाचे बंधन. संतांची सेवा केली, महदभाग्य घरी आले. एका परमात्म्याशिवाय नाही कोणास शरण, तोच खरा धन्य धन्य. संतांचे मर्जीने वागल्यास कल्याण होईल खास. जो सर्वांस आवडता तो रामास होय आपलासा. जेथे नाम तेथे राम, हा ठेवावा विश्वास, कृपा करील रघुनाथ खास. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. देवाच्या गुणाने व रूपाने त्याचे गुण व रूप मिळेल, पण त्याच्या नामाने तो जसा असेल तसा सर्वच्या सर्व मिळतो. म्हणून नाम हे साधन श्रेष्ठ आहे. जय श्रीराम.